कधीकधी आपण ऐकतो की गुन्हेगार रस्त्यावर असतो, गुन्हेगार तुरुंगात असतो, पण जेव्हा गुन्हेगार आपल्या घरातच दडलेला असतो तेव्हा काय होतं? आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ती एका अशा निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्ताची आहे. हो, ज्या व्यक्तीने आयुष्यभर कायद्याची पुस्तकं हातात घेतली, गुन्हेगारांना बेड्या ठोकल्या, गुन्हेगारांविरुद्ध जनतेला न्याय मिळवून दिला, त्यांच्याच घरात असा एक गुन्हा घडला की ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल.
एकच पोरगी आहे तिला? पोरग नाही का?
मे महिन्याचा काळ. एका तरुणीचं लग्न एका पोलीस अधिकाऱ्याच्या घरी होतं.
अय, टॉर्चर आहे की.
वर उच्च शिक्षित, घर मोठं, समाजात नाव, पोलीस खात्यात ओळख आणि हे सगळं पाहून तिच्या आईवडिलांनी खूप आनंदाने मुलीचं लग्न तिथे लावून दिलं.
आता सध्या चालेल. कधी तर मी काय तर म्हणलंय का?
त्यांना वाटलं मुलींचं भविष्य आता सुरक्षित आहे. पण मंडळी, खरा संघर्ष लग्नानंतर सुरू झाला. कारण या लग्नामागे एक काळं सत्य दडलं होतं. वर नपुंसक होता. होय, आणि ही गोष्ट घरच्यांना माहीत होती.
जाऊ दे, तू
पण समाजात आपला मानसन्मान टिकावा म्हणून त्यांनी ही गोष्ट लपवली.
कळतं नाही तर.
लग्न झालं, संसार सुरू झाला. काही दिवसांनी सुनेला हे कळलं. तिच्या पतीकडून तिला कधीही ते वैवाहिक नातं मिळू शकत नव्हतं जे तिनं स्वप्नात पाहिलं होतं.
विचार आहे का मला टाईप करून पाठव. मी कॉलेज
आता इथूनच सुरू झाली खरी मानसिक छळाची कहाणी. घरच्यांना वारस हवा होता. हा वेडगळ विचार सतावत होता.
थांबलं म्हणजे इलेक्शनसाठी थांबलेलं इलेक्शन एक दोन दिवस राहू दे म्हणलं.
घराचं नाव पुढं न्यायचं तर मूल हवं, वारस हवा. आणि मुलगा अपंग असल्याने आता सगळा दबाव सुनेवर टाकला जाऊ लागला. हळूहळू हा दबाव अमानवी स्वरूप घेऊ लागला. सुनेला सांगितलं जाऊ लागलं की जर वारस हवा असेल तर तुला सासऱ्यासोबत संबंध ठेवावे लागतील.
थांबलं ते आता
कल्पना करा मंडळी, एका वयस्कर निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्ताने, ज्यांच्या चेहऱ्यावर समाजातल्या ओळखीचा धाक होता, त्या व्यक्तीने आपल्या सुनेवरच अशा घाणेरड्या मागण्या लादल्या. पाच मे ते तेवीस जून हा काळ तिच्या आयुष्यातील एक काळाकुट्ट अंधार ठरला. या काळात तिला सतत धमक्या, दबाव, मानसिक त्रास सहन करावा लागला. आणि मग तेवीस जूनचा दिवस. घरात ती एकटी असताना तिचे सासरे म्हणजेच निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त थेट तिच्या बेडरूममध्ये शिरले. त्यांच्या चेहऱ्यावर अधिकाराचा भाव, पोलीस खात्यातल्या ओळखीचा धाक आणि धमकीचं सावट. ते थेट म्हणाले, तुला माझ्यासोबत संबंध ठेवावेच लागतील. जर तू विरोध केला तर तुला मी जिवंत ठेवणार नाही. त्या क्षणी सुनेच्या अंगावर काटा आला. तिने विरोध केला, तो जबरदस्तीने हात धरून तिला घाबरवू लागला. पण मंडळी, ती मुलगी हरली नाही. तिने ठामपणे विरोध केला. स्वतःच्या आत्मसन्मानासाठी ती उभी राहिली आणि शेवटी माहेरी परत जाण्याचा निर्णय घेतला. तिने सहकारनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. संपूर्ण घटना उघडकीस आली. मुलाचा नपुंसकपणा, घरच्यांनी केलेली फसवणूक आणि सासऱ्याचा घाणेरडा प्रयत्न. संपूर्ण परिसरात खळबळ माजली. लोक म्हणू लागले, ज्यांनी आयुष्यभर कायद्याचं पालन करायला शिकवलं तेच कायद्याचं उल्लंघन करताना पकडले गेले. सध्या या प्रकरणात पोलिसांनी निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त, त्यांची पत्नी आणि मुलगा या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पण आरोपी घराला कुलूप लावून फरार झाले आहेत. उपनिरीक्षक काळे हे या प्रकरणाचा तपास करत आहेत. मित्रांनो, ही घटना फक्त एका मुलीची नाही, ही घटना प्रत्येक समाजाला आरसा दाखवणारी आहे. समाजात मान सन्मान टिकवण्यासाठी, स्वतःच्या चुका लपवण्यासाठी जर एखादं कुटुंब इतकं अमानवी पातळीवर जाऊ शकतं तर अशा गुन्हेगारांना काय शिक्षा द्यावी? या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.